भाविकांना सोयी सुविधा पुरवण्यासाठी ग्रामपंचायत सज्ज, सरपंच सारिका शेंडे. शिखर शिंगणापूर येथील शंभू महादेवाची वार्षिक यात्रा सुरू असून भाविकांना सर्व प्रकारच्या सोयी सुविधा पुरवण्यासाठी ग्रामपंचायत प्रशासन सज्ज असल्याची माहिती शिंगणापूरच्या सरपंच सारिका शेंडे यांनी दिली. महाराष्ट्रातून येणाऱ्या भाविकांना शिंगणापूर ग्रामपंचायतीमार्फत पाणी पुरवठा, आरोग्य, वीज यांसारख्या मूलभूत सुविधा पुरवण्यात येत आहेत. सध्या पाण्याचा प्रमुख स्रोत असलेला पुष्कर तलाव कोरडा असल्याने यावर्षी भाविकांना टँकरने पाणी पुरवठा करण्यात येत आहे. यात्रेसाठी 10 टँकरने पाणी पुरवठा करण्यात येत आहे. यात्रा परिसरात असलेल्या सर्व पाणी पुरवठा टाक्यांमध्ये पाणी साठा केला जात असून विविध ठिकाणी तात्पुरती नळ कनेक्शन जोडण्यात आली आहेत. स्वच्छतेसाठी 20 कर्मचारी नियुक्त केले असून मंदिर परिसर, मुंगीघाट परिसराची सफाई करण्यात आली आहे. भाविकांच्या सोयीसाठी आरोग्य विभागामार्फत प्राथमिक आरोग्य केंद्र, मंदिर परिसर तसेच शिखर प्राथमिक शाळा अशा 3 ठिकाणी आरोग्य पथके नियुक्त करण्यात आली आहेत. यात्रा परिसरात फिरत्या शौचालयाची सोय करण्यात येणार आहे. ग्रामपंचायतीचे उत्पन्न वाढीसाठी वाहन कराचा लिलाव करण्यात आला आहे. एकादशी व द्वादशी यात्रेचे मुख्य दिवस असून प्रशासनाच्या सूचनांप्रमाणे तसेच माजी सरपंच राजाराम बोराटे मार्गदर्शनानुसार भाविकांना सोयी सुविधा पुरवण्यासाठी प्रशासकीय यंत्रणेसह ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी वर्ग परिश्रम घेत असल्याची माहिती सरपंच सारिका शेंडे व उपसरपंच राजू पिसे यांनी दिली आहे. शिखर शिंगणापूर प्रतिनिधी, power Marathi news. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.